नमस्कार मित्रांनो, मी Devidas Khadse, Wardha Nanded railway लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता जात आहे हर्सुल रेल्वे स्टेशनच्या साईडला. तिथचे रेल्वेचं काम चालू आहे, तिथचे आपण आज updet घेऊया. चला तर मग मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि संग संग बेल आयकनसुद्धा दाबून द्या. नवीन आम्ही व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. त्याच्यासाठी व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, हा आहे यवतमाळ दारव्हा घाट, म्हणजे भोयर घाट म्हणते याला. पावसाळ्यात खूप सुंदर व्ह्यू आहे तिथचा. मित्रांनो, हे आहे बोरी, यवतमाळ दारव्हा रोडवरली बोरी. मागील 3 वर्षापासून इथं अडाण नदीवरील पुलाचे काम चालू आहे, पण याही वर्षी आपल्याला पाण्यामुळं हे रस्ता बंद होण्याची खात्री आहे मित्रांनो, कारण की हे पूल आधी कंप्लीट झालेला नाही आहे. इथचं जे कंट्रॅक्टदार आहे ते खूप चांगला माणूस आहे, मजूर वर्ग खूप छान आहे मित्रांनो. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पाण्याचा आनंद घ्या, हे रस्ता बंद झाल्यावर तुम्ही 15-20 किलोमीटर फेऱ्यानं नेरकून जा किंवा आर्णीकून जा, पण या रोडून शॉर्टकट मारू नका. असो, माझं काम होतं तुम्हाला updet देणं. बघा, हे पुलाचं काम आधी पूर्ण झालेलं नाही आहे. तसं नदीच्या मेन पात्रातलं काम झालेलं आहे, साईडचं काम बाकी आहे, पण ते स्लोच चालणार आहे. इथे एक काम चालू आहे मित्रांनो, सेलोडी गावापाशी रेल्वेचं पुलाचं. मग आपण याच्यावर एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. आता आपण आलेलो आहोत दारव्हात. दारव्हा बस स्टँड खूप छान आहे आणि सध्याच्या कंडिशनला मोठा आहे. काही वर्षानंतर हेच बस स्टँड लहान पडणार आपल्याला. हे एक रस्ते जाते गोळीबार चौकात मित्रांनो, कारंजाकडे जाते, नेरकडे जाते.
मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे दारव्हा डिग्रस रोडवर. या रोडचे काम खूप वर्षापासून चालू आहे काम, बघू शकता तुम्ही. छोटे मोठे ब्रिजचे काम चालू आहे इथं, म्हणजे छोटे ते मायनर म्हणते ना आता नाल्यावरले, त्याचे काम चालू आहे. काही जागा रस्ता हे कंप्लीट झालेला आहे, काही साईडला वन साईड झालेला आहे चालू, वन साईड व्हायचा आहे. पावसाळ्यात इथे थोडीशी आपल्याला त्रास होणारच आहे वाहतुकीसाठी. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गांधीनगर. इथं आपण आत्ताच मागच्या आठवड्यातनी व्हिडिओ टाकला होता इथचा अरुणावती नदीवर. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल ते तर बघून घ्या. आणि हे त्याच्यासमोर आहे हर्सुल गावाच्या साईडला काम चालू, दारव्हा डिग्रस रोडवरच थोडंसं साईडला. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही गडर आणून ठेवण्यात आलेले आहे. साईडला JCB आहे एक, गजे आणून ठेवण्यात आलेले आहे आणि काही गजायची इथं पिंजरेसुद्धा बांधून ठेवण्यात आलेले आहे कालमसाठी. तिकडे बोरिंग चालू आहे, त्याच्यानंतर हे पिंजरे ठेवण्यात येईल आणि कालम भरण्यात येईल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही बोरिंगचं काम. अशाच कामाचा व्हिडिओ आपण ना डिग्रस सिटीमध्ये सुद्धा टाकलेला आहे. तिथे सुद्धा बोरिंगचं काम चालू होतं, तिचे व्हिडिओ आपण updet घेतली होती डिग्रस सिटीची. 3 पिल्लर तयार होण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो. चौथ्या पिल्लरचं काम चालू आहे इथं बोरिंग करून.
मित्रांनो, यवतमाळ ते नांदेड हे दुसऱ्या टप्प्यातलं काम आहे. आहे तर दुसऱ्याच टप्प्यातलं मित्रांनो, पण काम चांगल्या प्रगतीवर आहे. काही लोकांना स्लो वाटन, पण हे काम स्लो राहतेच मित्रांनो, किचकट काम राहते काही. आणि तरी काम स्पीडनं होण्यासाठी हे अलग अलग छोट्या छोट्या ठेकेदाराले छोटं छोटं काम देण्यात आलेलं आहे. असं नाही का बा यवतमाळपासून नांदेडपर्यंत एकच ठेकेदार, हां हां, तसं नाही करण्यात आलेलं आहे. इथं वाटून देण्यात आलेल्या कामाची स्पीड वाढण्यासाठी. मित्रांनो, पुन्हा भाजपा सरकार आलेली आहे आणि भाजपा सरकारचं या कामावर बारीक लक्ष आहे. हे भाजपा सरकारमुळेच हे कामाला गती मिळालेली आहे आणि तेच सरकार असल्यामुळं हे कामाची गती अशीच चालणार आहे, आळीवेळ अधिक वाढणार आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो डिग्रस शहरात. डिग्रसपासून आपल्याला जायचं आहे मित्रांनो पुसदला. तिथं काय updet आहे वर्धा नांदेड रेल्वेची, याची माहिती घेऊ आपण. तसं वरवर माहिती घेतलेली आहे, काही खास नाही आहे तिथं, पण तिथं जाणं महत्त्वाचं आहे आणि तिथं गेल्यावर मग updet घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे आहे डिग्रस मानोरा पुसद चौफुली. इथंसुद्धा रेल्वेचं वर्क चालू आहे. यवतमाळसाठी नवीन बसस्टँडची निर्मिती चालू आहे, पण पुसदचं बसस्टँड तेवढंच आहे. आपल्याला माहिती मिळालेली आहे का याची 2 प्लॅटफॉर्म वाढवण्यात आलेले आहे या 2-3 वर्षात समजा कोरोनाच्या तितक्यात नाही. आता आपण वळूया वर्धा नांदेड रेल्वेच्याबद्दल. तर इथे मित्रांनो पुसद साईडला काहीही काम झालेलं नाही आहे. इंदिरानगरच्या साईडला ते का रेल्वे होणार आहे म्हणते रेल्वे स्टेशन, पण कामाची सुरुवात काही झालेली नाही आहे. त्याच्यानं दाखवण्याला काही आहे नाही, त्याच्यासाठी क्षमास्व मित्रांनो, म्हणजे माफी मागतो, सॉरी. भेटूया नवीन व्हिडिओत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.